देवगाव परिसरात गजानन शंकरराव ढवळे या बेचाळीस वर्षीय युवकाचा मृतदेह गावाशेजारील विहिरीत आढळून आला. मागील तीन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या गजानन यांच्या कुटुंबाचा शोध अखेर थांबला तो मृत्यूच्या या भीषण स्वरूपात. देवगाव येथे राहणारा गजानन शंकरराव ढवळे हे सव्वीस सप्टेंबर पासून घरातून बेपत्ता होते. कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला, मात्र तीन दिवसांनंतर गाव शेजारील मोरे यांच्या शेतातील विहिरीत त्यांचा मृतदेह शनिवारी तरंगताना आढळला. घटनेची माहिती मिळताच तळेगाव दशासर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक अंदाजानुसार गजानन यांनी आत्महत्या केली असावी असा संशय पोलिसांनी व्यक्त केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला असून अधिकृत अहवाल आल्यानंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल. या घटनेने देवगाव परिसरात हळहळ व्यक्त होत असून गावकऱ्यांमध्ये विविध चर्चांना उधाण आले आहे. गावातील एक कर्तबगार व्यक्ती अशा प्रकारे आपल्यातून निघून जातो, ग्रामस्थांमध्ये यामुळे दुःखाची लाट पसरली आहे.